मान्य करा.
मान्य करा, मान्य करा.
धोकादायक झाड तोडा.
तोडलंच पाहिजे, तोडलंच पाहिजे.
धोकादायक झाड, धोकादायक झाड धोकादायक झाड चाकण नगर परिषदेच्या हद्दीमधील धोकादायक झाड
तोडलंच पाहिजे. तोडलंच पाहिजे. तोडलंच पाहिजे, तोडलंच पाहिजे.
शन्नू शेखला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शन्नू शेखला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
जय महाराष्ट्र. या ठिकाणी आपण कलेक्टर ऑफिस आहे.
मी विजय कांबळे. आज शन्नू शेख यांचं जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर सकाळी 12:30 वाजल्यापासून बेमुदत आमरण उपोषण होतं. त्यांची एक छोटीशी मागणी होती. चाकण नगर परिषदेच्या हद्दीमध्ये असलेलं महात्मा फुले नगर आणि त्या महात्मा फुले नगरमध्ये शन्नू उर्फ परवीन चांद शेख यांचं घर आहे आणि त्या घराच्या शेजारी एक झाड आहे आणि ते झाड शन्नू मॅडमच्या घराच्या भिंतीला आणि शटरला घासत असल्यामुळे त्या घराची भिंत आणि ते शटर पडून जीवित या इथं हानी होण्याची शक्यता होती. ही वारंवार ही झाड तोडण्यासाठीची मागणी चाकणचे नगर परिषदेचे मुख्याधिकारी CO साहेबांकडे वेळोवेळी गेल्या एक वर्षापासून यांची ही एक मागणी होती की ते झाड तोडावं किंवा त्याच्या फांद्या ज्या त्रासदायक आहेत त्या कट कराव्या, परंतु स्थानिक पातळीवर नगरपालिका प्रशासन त्या ठिकाणी दुर्लक्ष करत होतं. जाणीवपूर्वक दुर्लक्ष ह्याच्यामुळं होत होतं की ते जे झाड आहे त्या महिला त्या नगर परिषदेमध्ये कर्मचारी म्हणून काम करतात आणि त्या ठिकाणचे CO किंवा प्रशासन अधिकारी त्या त्यांच्या कर्मचाऱ्याची पाठराखण करण्याचा एक प्रयत्न दिसून येत होता. म्हणूनसाठी नाईलाजास्तव शन्नू शेख मॅडम बरोबर आज नलिनी चव्हाण ह्या RPI गटाच्या महाराष्ट्राच्या सचिव आहेत, त्याचबरोबर फुलारी मॅडम भाजपच्या ह्या महाराष्ट्र राज्याच्या सरचिटणीस आहेत, त्याचबरोबर महानंदा चव्हाण मॅडम, त्याचबरोबर सुरेखा गायकवाड मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकारी संगीता नाणेकर असतील, त्याचबरोबर सर्व आम्ही सहकारी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आज या ठिकाणी मोर्चात सहभागी होऊन त्यांना बिनशर्त पाठिंबा दिला आणि त्यांच्या आज शासनाने त्यांच्या मोर्चाची आंदोलनाची आज दखल घेऊन त्यांच्या जी त्रास होता किंवा जे झाडाच्या फांद्या होत्या त्या फांद्या आज या ठिकाणी RDC मॅडमनी डायरेक्ट CO साहेबांना सूचना आदेश केल्या आणि त्याप्रमाणे तिथं कारवाई झालेली आहे. ती कारवाई पूर्णतः झालेली नाही. त्यानंतर 8 दिवसांनी या ठिकाणचे जिल्हा आयुक्त नगरपालिका प्रशासनचे आदरणीय सन्माननीय व्यंकटेश दुर्वास साहेबांनी या ठिकाणी आम्हाला सूचित केलं की तुम्हाला जर न्याय तुम्ही समाधान नसाल तर तुम्ही 8 दिवसांनी या ठिकाणी या शिवसाहेबांना संबंधित त्या कुटुंबाला मी बोलवून घेतो आणि जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत तुमच्या पाठीशी आम्ही शासन म्हणून खंबीरपणे उभं राहू, असं त्यांनी आश्वासित केल्यामुळं या ठिकाणी हे जे छोटंसं एक मोर्चा टाईप आंदोलन होतं, हे आंदोलन आम्ही आज या ठिकाणी स्थगित करीत आहोत. आमच्या पाठीशी ही सर्व मंडळी ही सगळे या रणरागिणी उभा टाकल्यामुळे शासनाला शन्नू मॅडमच्या या छोट्याशा विषयाची दखल घ्यावी लागली. त्यामुळे या सर्वांचे या रणरागिणीचं मी वैयक्तिक आभार मानतो आणि शासनाने मतलब RDC मॅडमने हा विषय चांगल्या पद्धतीने हाताळला. त्याचबरोबर माझ्या समवेत आलेल्या एक पत्रकारितेमधले एक चमकता तारा आणि हे शेनाज मॅडम यांनी मी हा विषय चांगल्या पद्धतीने हाताळला आणि शन्नू मॅडमला न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आपले समय क्रांतीचे आपण एक प्रतिनिधी म्हणून आम्हाला न्याय देण्याच्या भूमिकेत आमची एक या ठिकाणी मनोगत तुम्ही ऐकून घेताय. त्यापुढे जरी हा विषय पूर्णतः संपलेला नसेल तर इथून पुढं जोपर्यंत खरा न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालू राहील. तोपर्यंत हा विषय ह्या ठिकाणी मोर्चात आम्ही स्थगित करतोय. आमचे राजन साहेब किंवा सगळे पदाधिकारी या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं, त्यावर सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
माझी मागणी अशी आहे, मी इथं माझं घर आहे चाकणमध्ये, नगरपालिकेच्या हद्दीमध्ये, नगर परिषदच्या. तर माझं एकच म्हणणं आहे, विषय माझा छोटासा आहे, किती एकदम छोटासा, की माझ्या शेटरला बाजूवाल्याचं वाकडं झाड झालेलं आहे. ते वाकडं झाड झाल्याबद्दल ते शेटरला घासत आहे, शेटरच्या वरचे पत्रे पडलेले आहेत, शेटरमधून घरामध्ये पाणी जात आहे. त्याच्यामुळं एक वर्ष झालं पाठपुरावा करते मी चाकणमध्ये शिवसाहेबापाशी. मी एक वर्ष झालं पाठपुरावा करते. 4 दिवस द्या मॅडम, 2 दिवस द्या मॅडम, ह्याला एक वर्ष झालं. भरपूर कार्यकर्ते पण मध्ये घातले, मिटिंग बसवा. त्या महिलाची माझी काय भांडणं पण नसल्या नाही, तरी पण हार जीतचा विषय झालाय. हालाकी मी हारले तरी चालन, मला त्याच्याशी मतलब नाही. मला माझं समाधानी आणखीन पण मी झालेले नाहीये, कारण की जी शेटरला घर झाड माझं घासतंय, मला तिथून कट करायची माझी मागणी होती. तरी पण साहेबाचं मी थोडंसं मान सन्मान साहेबांनी पण दिलं मला की मॅडम थोडंसं समाधानी व्हा तुम्ही, 8 दिवसानंतर काय होतंय ते बघा, त्याच्यानंतर तुम्हाला जी कारवाई करायची ती करा. त्याच्यामुळं मी ही उपोषण मागं घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर 8 दिवसानंतर पण मला ही वेळ येऊन देऊ नाही त्यांनी. माझी अपेक्षा अशीच आहे, तरी पण मी समाधानी झालेले नाहीये. मला फक्त आश्वासन दिलेलं आहे.
मला काय म्हणायचं, जर तुम्ही गरीब लोकांवर एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीमुळं अगर असे अन्याय करत असतील तर हे गोष्ट खरीच चुकीची आहे. त्याला पण समोर घ्यावा, मला पण घ्यावा. अगर ती लोकांना आदेश इथून होत्यात कलेक्टर साहेबांपासून बी, तरी पण त्या बाईला जर असर होतच नसन तर मग ही गोष्ट चुकीची आहे. त्यांनी अशा लोकांना पाठिंबा देऊ नये असं माझं असं म्हणणं आहे. आणि मी आणखीन पण त्या सरांना ते बोलते, माझी कळकळीची विनंती आहे, अशी गरिबावर अन्याय होऊन देऊ नये त्यांनी. उपोषण कशाला होतील, तुम्हाला कामे वाढीव कशाला होईल? अगर तुम्ही जिथल्या तिथं जर कामं केले तर आम्हाला इतक्याला यायची गरज आहे का? हे लोकांना त्रास त्यांनी देऊ नये, माझी एवढीच विनंती आहे. आणि माझं म्हणणं आहे की माझी समाधानी झालेली नाहीये. 8 दिवसानंतर त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे. मीटिंगमध्ये जर त्यांनी माझं जी बी काय समाधानी आहे त्यांनी केली तर मी ही विषय ड्रॉप करेन.
पण झाड जावं, पण तुम्ही झाड तोडायची मागणी करता, असं असं एवढं का?
सर, आमचं म्हणणं काय आहे की झाड तुम्ही बुडापासून तोडूच नका ना. भिंत माझी एकदम हितवर आहे, छाती इतकी भिंत आहे, त्याच्यावरती शेटर आहे, तिथून कट करा ना तुम्ही. मानव ठीक आहे, झाड पण तोडलं नाही पाहिजे, पण एखाद्या तिथं समोरच अंगणवाडी आहे सर, समोरच अंगणवाडी आहे, तिथं बाळ छोटे छोटे आहेत, तिथं माझ्या घराजवळ येतात. एक मुलगी मरता मरता वाचली, त्याच्यामध्ये एक मुलगी मरता मरता वाचली. शेटर ज्या टायमाला शेटरच्या वरचे पत्रे खाली पडले तर त्या टायमाला एक मुलगी मरता मरता तिथं वाचली. तरी पण मी वारंवार तिथं लेटर दिले, तरी पण त्यांनी काही ऍक्शन घेतली नाही. मग जर एखाद्या कुटुंबावर अन्याय होत असन तर सर, माणसाचा जीव प्यारा का झाड तोडलेलं बुडातून तोडू नका ना. माणसाचा जीव प्यारा नाहीये का? नाहीये का? मग ती पण त्यांनी तेवढंच बघावं ना. मला पण समाधानी व्हायला पाहिजे, झाड पण वाचायला पाहिजे. मग मला एक बोलायचं आणखीन सर, मुद्द्याची गोष्ट आहे. त्यांनी त्याच्या घरासमोरचं इतकं मोठं झाड तोडलं ना, त्याच्या अख्ख्या घरावर तर काय त्रास नव्हता त्याला, मग त्यांनी का तोडलं? त्या टायमाला त्यांनी परमिशन कोणाची आणली होती? त्याच्या नावावरती पण जागा नाही ना, त्यांनी कोणाची परमिशन आणली? त्याला त्रास व्हायला लागला म्हणून तोडलं ना. त्याला तर त्रास काही होत नव्हता, फक्त पाला त्याच्या घरावर पडत होता. मग त्यांनी का तोडलं झाड? मग त्याला मान्यता होती का झाड तोडायला? त्या पण मुद्द्यावर मला बोलायचे सर, त्यांनी का तोडलं झाड? झाड तोडायला नव्हतं पाहिजे ना, झाड झाड सांभाळायला पाहिजे ना, तोडायला नव्हतं पाहिजे ना. त्याच्या
तुम्हाला शासनाने जर का या झाड तोडायच्या बदल्यात आणखी झाडं लावायला लावली तर तुम्ही लावणार का?
सर, आम्ही 100 नाही, 500 नाही, 1000 झाड लावून, मी 1000 लावून. झाडाच्या विषयी माझ्या मनात अंतकरणातून प्रेम आहे, परंतु ती जर जीवित हानी होत असन तर हे चुकीचं आहे ना सर. बुडापासून तोडूच नका ना तुम्ही, वरतून तोडा ना, जिथं घासतंय ना तिथून तोडा ना.
समोरच सर माझ्या इथून टॉयलेटला जातात महिला, चंबर जागोजाग फोडलेले आहेत. जागोजाग जर चार चार पाच पाच सहा सहा कुत्री पाळत्यात, तीच तेच त्याच मॅडम माझ्या बाजूच्या, आणि ती कुत्रीचा पण त्रास आहे. ते टॉयलेट त्यांचे टॉयलेट आहे ना बाथरूम, ते चंबर फोडून त्याच्यामध्ये टाकत्यात. किती तिथं घाण आहे, तिथं किती पाला पाचोला पडतंय, तिथं किती घाण होती, ही पण त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे ना. ती काम कुठं करत आहेत? काम म्हणजे बाहेरचं काम करत आहेत आणि दारासमोर घाण करायची का? हे जमत का? हे चुकीचं नाहीये का? हे पण त्यांनी बघायला पाहिजे, नगरपालिकावाल्यांनी बघायला पाहिजे का नाही? मग हे पण चुकीचं आहे का नाही? मला एकच बोलायचंय, त्यांनी झाड त्याच्या समोरचं तोडलं ना, त्याची परमिशन आणली होती का? त्याला तर त्रास नव्हता ना. मग माझं झाड मी फांद्या तोडा म्हणते ना शटरपासून, मग ती का तोडत नाही? मला ती म्हणते माझी माफी माग, नाक घासून माफी माग. हा मी मागन माफी, माझं हृदय मोठं आहे, मी माफी मागन त्याची, पण माफी मला कशा पायी मागायची हे प्रश्न मी त्याला करते की त्याला माफी मी कशा पायी मागू? ती तिथं काम करते म्हणून का त्याला सगळे अधिकारी लोक सगळे त्याला सपोर्ट करतात म्हणून माफी कशा पायी मागू? गरिबाने असं मारायचं का? बस सर, माझी एवढीच विनंती आहे.
राजन जी नायर, क्या कहेंगे? ये मामला तो बहुत ही अलग तरह का मामला है और अगर आजू बाजू में ऐसे समझो झगड़े होते हैं और पेड़ नहीं टूटता है, जो पेड़ तकलीफ है जिससे जीना मुश्किल हो गया है, क्या कहेंगे?
तुमचं नाव?
पूना जिले के चाकण एरिया में रहने वाला अल्पसंख्यक समाज के कार्यकर्ता
अरे इतकं कोणाच्या
परवीन भी शेख आज जिला कलेक्टर ऑफिस के सामने एक आमरण उपोषण उनके साथी लोगों के साथ बैठा है. उन्होंने मुझे बुलाया इधर, उन्होंने उनका व्यथा, उनका दुख बताया कि उनका 1-1.5 साल से चाकण नगर परिषद के एग्जीक्यूटिव ऑफिसर के सामने उनका घर एक छोटा सा घर है, उसमें एक बड़ा झाड़, एक ट्री, बहुत डिस्टर्बेंस है कि उनको तकलीफ, वो घर अगर गिर जाएंगे तो पूरा घर में रहने वाला लोगों का अंधे हो जाएगा, उनके जीवन समाप्त हो जाएगा. इस प्रकार के एक सिस्टम में मैंने देखा उनके वीडियो में बहुत, लेकिन वो उनके बाजू में वो झाड़ किसके पास है, वो एक कर्मचारी नगर परिषद का चाकण का, क्योंकि आपको मालूम है कर्मचारी वो नगर परिषद में, वो नगर परिषद के सीओ के पास ये मैडम जा रहे हैं, उनका व्यथा बता रहे हैं. लोग बहुत सारे सामाजिक कार्यकर्ता उनके साथ जा रहे, 1-1.5 साल से कर रहे हैं, उसके बाद में उनको न्याय नहीं मिला, क्योंकि ऐसा दिखाता है, वो बताता है, क्योंकि मनुवादी सिस्टम वो द्वारा उनको धमकाते हैं, तुम कितना ताकत है वो देखो, मैं इधर का कर्मचारी है तो क्या मेरा बाका कराएंगे, इस प्रकार का उनको बात रखते हैं, क्योंकि वो नौजवान बच्चे भी है, उनको संभालने के हिसाब से वो डर डर के उधर रहता है। वो आखिरी में वो पुलिस के पास गया, नगर परिषद में बहुत बार गया, सामाजिक कार्यकर्ता लोग द्वारा उधर आंदोलन के बात रखा, उसके बावजूद भी कुछ नहीं होगा। आज वो कलेक्टर के पास आ गया। सम्माननीय DC, residential deputy collector Swati Kadam madam को उनको आश्वासन दिया कि 8 दिन का टाइम मुझे दो, मैं नगर परिषद के अधिकारियों से बात करेंगे, आपको न्याय देंगे। वो मैडम परवीन भाई ने भी ऐसे बात रखते हैं उनके सामने, पूरा झाड़ काटने का नहीं है, उनके घर में डिस्टर्बेंस है, वो खंबा काट, वो ब्रांच काट की उनको वो डर से मुक्त करने के लिए, क्योंकि आज पूरा देश में आपको मालूम है कुत्ता रास्ते में आके बहुत तकलीफ देते हो, कुत्ते को संभालने वाला भी लेते वो लोग बोलते हैं, लेकिन एक आधी व्यक्ति का मरण हो तो मरण ही है, लेकिन हमारा संविधान ऐसे कहते हैं अपन को सबको सुरक्षा देने का है। वो सिलसिले में झाड़ का भी काटने का मैं वो फुल 100% में उनके साथ नहीं है, लेकिन तकलीफ में है वो झाड़ की वजह से लोगों का जीवन का नुकसान होगा ऐसा अपन को लगता है। उसका सर्वे करने के काम कलेक्टर के अधिकार में आते हैं, कलेक्टर के RDC के अंडर में आते हैं, उधर के नगर परिषद के आते हैं। अगर लेकिन नगर परिषद का एक कर्मचारी, नगर परिषद के CEO और बाकी पूरा सिस्टम के साथ रह के उनके साथ अत्याचार करेंगे, अनीति करेंगे, तो माइनॉरिटी का एक सामाजिक कार्यकर्ता नाते, ख्रिस्ती एकता मंच के राष्ट्रीय प्रवक्ता के नाते मैं मेरे परवीन दाई के साथ हूँ, मेरे पूरा डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के समाज के साथ हूँ। इनके ऊपर हो रहे अत्याचार को वो बिल्कुल एडजस्ट नहीं करेंगे। अगर रेसिडेंशियल डेप्यूटी कलेक्टर ने आज दिया, 8 दिन के बाद में अगर ये नहीं दिया तो इसका कलेक्टर ऑफिस का घेरावा करने का कार्यक्रम सामाजिक संगठन द्वारा हम करेंगे, ऐसा आपके माध्यम से बोलना चाहता हूँ। जय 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 हिंद, जय संविधान, जय भीम।